तर कसं काय मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. तर तुम्हाला जर जमीन मोजणी शिकायचं असेल किंवा सरकारी कागदपत्रे याबद्दल जर माहिती हवी असेल, तसेच मित्रांनो जे सरकारचे नवीन नविन GR निघतात त्याच्याबद्दल माहिती हवी असेल व जे नवीन नवीन योजना शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र सरकार काढत असते त्याबद्दल जर माहिती हवी असेल, तसेच तुम्हाला तुमच्या नकाशामध्ये काही प्रॉब्लेम असेल किंवा जमीन जमीन मोजणी याबद्दल जर माहिती हवी असेल, काही तक्रार असेल, अडचण असेल, ते पण तुम्ही प्रश्न मला व्हॉट्सअपला विचारू शकता. तसेच मी ह्याबद्दलही व्हिडिओ माझ्या चॅनलवरती सारखे अपडेट करत असतो. तुम्हाला जर ह्याबद्दल जर माहिती हवी असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हे व्हिडिओ बनवण्याचे कारण तुम्ही बघू शकता स्क्रीनवर की जमीन खरेदी दस्तांच्या फेरफार नोंदणी होणार झटपट, विलंब टाळण्यासाठी घेतला महत्त्वाचा निर्णय. तर महाराष्ट्र सरकारने हा मोठा निर्णय घेतलेला आहे की जे फेरफार नोंदणी आहेत ते आता झटपट ऑनलाईन होणार आहे. पूर्ण आपण माहिती पुढे व्हिडिओमध्ये पाहूया. जमीन खरेदीसारख्या नोंदणीकृत दस्तांच्या फेरफार करताना आता त्यावर हरकत घेणारे जमीन मालक किंवा संबंधितांशी संबंधित नसल्यास अशा हरकती आता मंडळ अधिकारीच फेटाळून फेरफार नोंदणी करणार आहेत. फेरफार प्रकरणाशी संबंध असणाऱ्यांच्या हरकतीवरही नव्वद दिवसाच्या आत सुनावणी घेऊन निर्णय द्यावा असे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिले आहेत. एखाद्या प्रकरणात चुकीची बिनआधार तक्रार दाखल करून प्रकरण प्रलंबित ठेवल्यास संबंधित तक्रारदार तसेच अधिकाऱ्यावरही प्रशासकीय कारवाई करण्यात येईल असा इशाराही त्यांनी दिला आहे. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट व महाराष्ट्र जमीन महसूल अधिकार अभिलेख आणि नोंदवही नियम एकोणीसशे एकाहत्तर अन्वये प्रत्येक गावामध्ये अधिकार अभिलेख ठेवले जातात. या अभिलेखात जमीन धारक धारण करणारा मालक, जमीन गहाण ठेवून घेणारा, शासकीय पट्टेदार किंवा जमिनीचे कूळ महसुलाचा अधिकार असणाऱ्या व्यक्तीने खरेदी खत व इतर नोंदणीकृत दस्तांची नोंदणी पूर्ण झाल्यानंतर ही माहिती ई फेरफार प्रणालीवर उपलब्ध होते. मात्र अलीकडील काळात असे निदर्शनात आले आहे की फेरफार फेरफाराशी थेट किंवा कायदेशीर संबंध नसलेल्यांनाही तक्रारी केल्या आहेत. परिणामी प्रकरणावर विनाकारण सुनावण्या होऊन निर्णय प्रक्रियेत अर्थात फेरफार नोंद करण्यात विलंब होतो. त्यामुळे प्रशासकीय कामकाजात अडथळा निर्माण होऊन संबंधित पक्षकारांना अनावश्यक प्रतीक्षा करावी लागते. हे टाळण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी आता सुस्पष्ट परिपत्रक जारी केले आहे. त्यानुसार हरकत घेणाऱ्या व्यक्तीचा संबंधित दस्तऐवजी कायदेशीर व प्रत्यक्ष संबंध आहे किंवा नाही हे प्रथम तपासावे.
संबंध नसल्यास अशी तक्रार स्वतःहून निकाली काढावी आणि सुनावणीस पात्र ठरू नये. केवळ संबंधित किंवा हित संबंधित व्यक्तीनेच दाखल केलेल्या तक्रारीवरच सुनावणी घेतली जावी. अशी तक्रारीची सुनावणी घेऊन गुणवत्तेवर आधारित नव्वद दिवसाच्या आत निर्णय द्यावा. प्रलंबित प्रकरण प्रलंबित ठेवल्यास कारवाई. एखाद्या प्रकरणात चुकीची बिनआधार तक्रार दाखल करून प्रकरण प्रलंबित ठेवल्यास संबंधित तक्रारदार तसेच मंडळ अधिकाऱ्यावरही प्रशासकीय कारवाई करण्यात येईल, असा इशाराही त्यांनी दिला आहे. तर कार्यालय प्रमुखांनी अशा तक्रारींची नोंद ठेवून सविस्तर अहवाल वरिष्ठ कार्यालयास सादर करावा असे त्यांनी सुचवले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जे मी व्हिडिओमध्ये सांगितले आहे ते तुम्हाला कळलं असेल. थोडक्यात तुम्हाला सांगतो मित्रांनो की जे आपण फेरफार प्रक्रिया करतो, म्हणजे आपल्या जमिनीमध्ये किंवा सातबाऱ्यामध्ये काय बदल होतात, फेरफार आपण करतो, ते आताच मित्रांनो सगळं आता ऑनलाईन होणार आहे, ते पण झटपट होणार आहे. पहिला कसं तलाठी आणि तहसीलदार यांच्या हाताखाली सगळं व्हायचं, पैसे देऊन सगळे काम चालायचे. परंतु आता सरकारने हे टाळण्यासाठी शेतकऱ्यांच्या हितामध्ये हा निर्णय घेतलेला आहे की फेरफार नोंदणी आता ऑनलाईन होणार आहे मित्रांनो. तर हे होतं आजच्या व्हिडिओबद्दल. तर भेटू आपण पुढे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. Thank you so much.